नमस्कार साहेब, मी बोलतोय प्रदीप श्रीनाथ. आजची तारीख आहे एकोणतीस सहा दोन हजार एकोणीस. मी आलो आहे वडगाव घेणंदमध्ये. मी आलो आहे इन्फ्लेक्स ॲग्रोटेक या कंपनीच्या माध्यमातून आलेलो आहे. अ, मी आलो आहे माननीय गांधीले साहेबांच्या अ, दुधी भोपळ्याच्या प्लॉटवरती आलो आहे. गांधीले साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या प्लॉटला अ, दुधी भोपळ्या प्लॉटला कोणकोणतं प्रोडक्ट तुम्ही फवारणी केलेलं आहे
आम्ही जास्त करून सुपर क्रॉप, ऑलराऊंडर, ॲग्रीलाईफ हे
आणि हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला काय काय फायदा जाणवतो आहे
एक फ फळांची क्वालिटी एकदम भारी आलेली.
अजून?
<clears throat> माल पण भरपूर निघतो आहे.
बरोबर बरोबर.
क्वालिटी खूप छान आहे आणि
आणि तुमचा प्लॉट बघून बघतोय की त्याला ग्रीनरी किती आहे, त्याला फुलं भरपूर आलेली आहेत.
हो, फुलं भरपूर आहेत, माल पण चांगला व्यवस्थित निघतो आहे.
तुम्ही हे आपले जे सुपर क्रॉप ऑलराऊंडर ऐकलं हे किती वर्षापासून वापरताय
आम्ही चार चार पाच वर्ष झाले असतील वापरत.
आणि कोणकोणत्या पिकाला तुम्ही हे प्रोडक्ट वापरलेलं आहे?
पूर्ण सगळीकडे जेवढे पिकं आहेत त्यांना टॉनिक म्हणून हेच वापरतो.
अच्छा, ठीक आहे सर, धन्यवाद. ओके.